बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त येवल्यातील विंचूर चौफुली येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून फटाक्याची आतिषबाजी करत डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अनुयायांनी साजरी केली. लाठीकाठीसह विविध मैदानी खेळांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यावेळी मुस्लिम बांधवांनी देखील डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केल्याचे यावेळी दिसून आले. मोठ्या उत्साहात येवला शहरात आज विविध कार्यक्रमांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात येत आहे.
आज विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती आहे आणि त्यानिमित्ताने येवले शहरातील सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. महामानवाने ज्या प्रकारे आम्हाला सर्वांना आज जे स्वातंत्र्य प्रदान केलेलं आहे संविधानाच्या माध्यमातून, त्याचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व उपस्थित झालेलो आहोत. आणि येवले शहराचं हे वैशिष्ट्य आहे का भीमजयंती असेल किंवा कुठलंही कार्य असो, सर्व समाज बांधव मोठ्या उत्साहाने व एकतेने या ठिकाणी साजरा करतात व त्याचसाठी आम्ही सर्व इथं उपस्थित झालेलो आहोत. सर्वांना बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
शांतीचा महामार्ग देणारे तथागत भगवान बुद्ध, तसेच आज ज्यांची 134वी जयंती आज आपण मोठ्या उत्सवात साजरे करतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती येवला नगरामध्ये संपूर्ण येवला नगरामध्ये जर साजरी होत आहे. सगळ्यांना जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
बोधिसत्व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आज त्यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात येवला शहरामध्ये संपन्न होत आहे. तरी महात्मा फुले नगर व भीम स्वराज्य सोशल ग्रुपच्या तर्फे सर्व येवलेकर व सर्व देशवासियांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्तच्या हार्दिक हार्दिक.